म्हणणं काय, मागणी काय?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आज जिल्हा कार्यकारिणी बैठकीमध्ये सर्वानुमते एक ठराव संमत करण्यात आला की येणाऱ्या विधानसभेमध्ये घनसावंगी विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघातून राजू शेट्टी साहेबांनी विधानसभेची निवडणूक लढवावी. या भागात तीन साखर कारखाने आहेत आणि एक गुळ पावडर कारखाना आहे. ऊसाचं मोठं क्षेत्र या भागात आहे. तसेच कापसाचं, तुरीचं आणि सोयाबीनचं उत्पन्नही या भागात मोठ्या प्रमाणात होत आहे. गेल्या दोन वर्षापासून कापसाचं आणि सोयाबीनचं दराचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकरी की आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. या भागातील या शेतपिकांना जर न्याय द्यायचा असेल तर आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी या विधानसभा मतदारसंघातून राजेश टोपेंच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवावी असा सर्वानुमते आज ठराव संमत करण्यात आला आणि तो ठराव राजू शेट्टी साहेबांना आम्ही पाठवणार आहोत.
तिथल्या आमदाराविरुद्ध रोष आहे का जनतेचा? म्हणजे तुम्हाला काय जाणवतं की तिथं लढावी, तिथं अनुकूल वातावरण शेतकरी संघटनेला आहे असं का वाटतं तुम्हाला?
हा मोठा ऊसपट्टा आहे. या भागातील ऊसाचं उत्पन्नही चांगल्या आणि उच्चांकित टनानी मिळते. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना जो मिळणारा कमी दर आहे, पर्यायाने पश्चिम महाराष्ट्रात जो साडेतीन हजार रुपये दर मिळतोय आणि या भागातील कारखानदार सव्वीसशे पंचवीसशे रुपये दर देतात. त्यामुळं आमचा हजार रुपयांनी कोण खिसा मारतंय हे सर्व जनतेला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. या कारखानदाराच्या विरोधात जर वचक निर्माण करणारे राजू शेट्टी साहेब जर प्रत्यक्षात या मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहिले तर नक्कीच आम्हाला यश मिळणार आहे आणि शेतकरी आम्हाला साथ देतील अशी आम्हाला विजयाची निश शाश्वती आहे.
ठीक आहे.